राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
संगमनेर शहराजवळील घुलेवाडी शिवारात हॉटेल सोन्यासमोर भीषण अपघात झालाय. पुणे_नाशिक राष्ट्रीय महामार्गावर घुलेवाडी शिवारात शुक्रवार दिनांक 15 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 6 वाजताच्या दरम्यान भीषण अपघात झालाय. या अपघातामध्ये रिलायन्स गॅस कंपनीच्या भरलेल्या टाक्या घेऊन जाणारा ट्रक क्रमांक GJ 23 AT 4248 हा अतिलोड असल्यामुळे नाशिककडून पुण्याच्या दिशेने जात असताना ट्रक चालकाचा ट्रकवरील ताबा सुटला. ट्रक कंट्रोल न झाल्याने तो MH 14 KW 6539 या इर्टिका कारवर पलटल्याने भीषण अपघात झाला आहे. तर या अपघातात कारमधील भैया वालझाडे साधारण वय 25 वर्ष व चैतन्य मावळे वय वर्ष 26 दोघेजण व ट्रक चालक घनश्याम परमार वय 23 जखमी झालेत. तर गॅसच्या टाक्याच टाक्या संपूर्ण महामार्गावर पसरल्या होत्या. केवळ दैव बलवत्तर म्हणून कोणतीही जीवितहानी झाली नाही. जखमींना सरकारी रुग्णवाहिकेतून संगमनेर येथील हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले आहे. या घटनेचा पुढील तपास संगमनेर पोलीस स्टेशन करत आहे. Bureau report, Maharashtra Shahi news, Sangamner.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.